कोण आलं बाळा? कोण आलं बाळा?
कोण आलं बाळा? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं बाळा? कोण आलं? अरे कोण आला?
त्याचे पप्पाच तर नाही आले.
कोण आला? अरे बाबरे, कोण आलं? कोण आलं? काय झालं? काय झालं? काय झालं? अरे बाबा, काय झालं बेटा?
त्याचे पप्पाच पप्पा हवे आहेत. पप्पाची पण वाट बघतोय जेम्स. जेम्स बाळा, पप्पा येणार आहेत, थांबून राहा, काही नाही होत. आहेत ते बाहेर आहेत. जेम्स, पप्पा आलेत का? आलेत पप्पा? हो, पप्पा आले.
हो ये.
अरे बापरे, अरे बापरे, अरे अरे अरे,
ये.
हो हो हो, मम्मा
ये.
हो हो हो, कुठं गेले होते म्हणजे?
पप्पा.
हं?
जेवण करा.
हो, तुला
जा जा.
हो
पप्पा पाहिजे?
ये बाळा, ये ये.
हो,
ये ये.
इतक्या वेळ नव्हते ना म्हणून हा असा करत होता. तुम्ही दोघं जण सोडून गेले त्याला.
हम्म, ये ये ये. हो हो हो, ये.